गोल्डन सिटी आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची सांगता, निबार चित्रपटास सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार. विटा येथील नवजीवन संशोधन व विकास संस्था इपिका डॉट इन आणि सक्षम फिल्म कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने गोल्डन सिटी आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव नुकताच संपन्न झाला. या महोत्सवामध्ये निबार या मराठी चित्रपटास सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला असून याच चित्रपटातील अभिनयासाठी उत्कृष्ट अभिनेता शशांक शेंडे हे ठरले. मार्ग माझा एकला या चित्रपटाचे दिग्दर्शक सतीश रणदिवे यांना उत्कृष्ट दिग्दर्शनाचा पुरस्कार मिळालाय. तर या चित्रपटातील अभिनयासाठी उत्कृष्ट अभिनेत्री म्हणून वर्षा उसगावकर यांनी आपली मोहर उमटवली आहे. गोल्डन सिटी आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे हे पहिले वर्ष आहे. सदर मराठी चित्रपट महोत्सव संत गाडगेबाबा सभागृह, बळवंत महाविद्यालय, विटा येथे दिमाखात संपन्न झाल्याची माहिती चित्रपट महोत्सवाचे संस्थापक, दिग्दर्शक व आयोजक दिलीप भोसले, दिग्दर्शक के के माने यांनी दिली. या महोत्सवामध्ये राज्यभरातून व बाहेरच्या राज्यातील स्पर्धकांनी भाग घेतला होता. या महोत्सवात सर्वोत्कृष्ट चित्रपट निबार, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक सतीश रणदिवे, सर्वोत्कृष्ट अभिनेता शशांक शेंडे, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री वर्षा उसगावकर, सर्वोत्कृष्ट लघुचित्रपट वणवा, सर्वोत्कृष्ट लघुचित्रपट दिग्दर्शक हलबे, सर्वोत्कृष्ट लघुचित्रपट अभिनेता डॉक्टर प्रमोद कसबे, सर्वोत्कृष्ट गीतकार निलेश बारसिंग, सर्वोत्कृष्ट गायिका उर्मिला धनगर असे पुरस्कार देण्यात आले. गोल्डन सिटी आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाप्रसंगी लेखक दिग्दर्शक प्राध्यापक बालाजी वाघमोडे, चंदू कोंडिबा शिकलगार, सुनील जगदाळे, निवेदक आनंद हाबळे, ॲडव्होकेट अधिक जाधव, हसीना मुल्ला, कुमुदिनी मधाळे, शीतल भोसले, दिग्दर्शक राहुल गुरव, पत्रकार अशोक सुतार, प्राध्यापक चंद्रकांत हुलगे, जहीर मुलानी आदी मान्यवर उपस्थित होते. कराड प्रतिनिधी राहुल पवार, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.